नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिक अकॅडमीतर्फे 23 जूनपासून UPSC MPSC 3 years batch जी आहे ही सुरू होते. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यामध्ये असे बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे आणि ही तयारी करत असतानाच त्यांचं ग्रॅज्युएशन जे आहे हे आत्ता त्यांचं सुरू आहे किंवा ते ग्रॅज्युएशन करतायत. ग्रॅज्युएशनची प्रामुख्यानं 3 ते 4 वर्ष जी आहेत ही एका बाजूला पदवीच्या परीक्षेच्या तयारीसाठी महत्त्वाची आहेत आणि दुसऱ्या बाजूला जर तुम्ही या काळामध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करायचं ठरवलेलं असेल, UPSCची किंवा MPSCची तयारी करायचं ठरवलेलं असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठीच ही 3 इयर्स बॅच जी आहे ही युनिक अकॅडमीतर्फे आयोजित केली जाते. यावर्षीची 3 इयर्स बॅच जी आहे ही 23 जूनपासून सुरू होते, संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये. जर आपल्याला ही बॅच करायची असेल तर तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने या बॅचला जॉईन होऊ शकता. प्रामुख्यानं ग्रॅज्युएशन करत असताना स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थ्यांची संख्या गेल्या काही वर्षांच्या मध्ये आपल्याला वाढलेली दिसते. एका बाजूला ग्रॅज्युएशन करत करत जर आपण स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली तर ग्रॅज्युएशन नंतर परत स्पर्धा परीक्षांची तयारी करत असताना आपल्याला आपल्या आयुष्यातले महत्त्वाचे 2-3 वर्ष जी द्यावी लागतात तर ती न देता त्याच्या अगोदरच जर स्पर्धा परीक्षांची तयारी आपण सुरू केली तर या परीक्षांच्या मध्ये आपण यशस्वी होण्याची शक्यता जी आहे निश्चितपणे तुम्हाला वाढलेली दिसते. पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या समोरचा हा खूप महत्त्वाचा प्रश्न असतो की आम्हाला स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे, UPSCची राज्यसेवेची आम्हाला तयारी करायची आहे, पण ही तयारी करत असताना ग्रॅज्युएशन करत करत आम्ही काय करणं अपेक्षित आहे की या परीक्षांची तयारी करत असताना सुरुवातीला तुम्हाला काही पायाभूत पुस्तकं किंवा ज्याला आपण बेसिक पुस्तकं आहेत की ज्यांचं वाचन तुम्ही करणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर या परीक्षेमध्ये पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षेला समोर ठेवून लिहिलेली दर्जेदार संदर्भ साधना आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. तिसरी महत्वाची बाब आहे की या परीक्षांच्यासाठी जी आपण अभ्यास करणार आहोत, वाचन करणार आहोत, या विषयांच्या विस्तृत अशा पद्धतीच्या नोट्स आपण प्रिपेअर करणं अपेक्षित आहे. एकदा अशा नोट्स आपण प्रिपेअर केल्या की त्याच्यानंतर त्याच्या शॉर्ट नोट्स तयार करणं, नियमितपणे वृत्तपत्रांचं वाचन करणं, आपण जो अभ्यास करतोय या अभ्यासामधले वेगवेगळे विषय जे आहेत या विषयांच्या वरती चिंतन मनन करणं आणि सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे की UPSCची जी नागरी परीक्षा आहे आणि MPSC कडून घेतली जाणारी जी राज्यसेवा परीक्षा आहे या परीक्षांचं स्वरूप वर्णनात्मक किंवा डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीचं आहे आणि त्यामुळं या परीक्षेची गरज ओळखून तुम्ही जो अभ्यास केलेला आहे या अभ्यासाचा उत्तर लेखनाच्या दृष्टीनं सराव करणं, तशा पद्धतीनं टेस्ट तुम्ही सोडवणं हे या एकूणच परीक्षेमध्ये खूप गरजेचं असणार आहे.
त्याच्याशिवाय अवांतर वाचन आहे, आपल्या छंद आवडीनिवडी या बाबी जोपासणं आहे आणि या सगळ्यांच्या मधनं असं एक व्यक्तिमत्व घडवणं गरजेचं आहे की जे प्रशासकीय सेवांच्यासाठी आवश्यक असेल. किंवा जर तुम्ही हे ठरवलेलं आहे की तुम्हाला पुढे जाऊन UPSCची नागरी सेवा परीक्षा आणि MPSC कडून घेतली जाणारी राज्यसेवा परीक्षा द्यायची आहे, तर तुम्हाला निश्चितपणे 3 वर्षांची जी बॅच आहे, 3 इयर्स बॅच जी आहे, ती तुमच्या तयारीसाठी खूप उपयुक्त ठरू शकते. या बॅचबद्दल अजून माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या फोन नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. सोमवारपासून संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये या बॅचची डेमो लेक्चर्स जे आहेत ही सुरू होत आहेत. तुम्हाला यूट्यूबवरती पण ही डेमो लेक्चर्स बघता येतील आणि त्याच्याबरोबरीनं जर तुम्हाला या बॅचबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर अशा पद्धतीचे जे व्हिडिओ आम्ही बनवतोय तर ते नक्की तुम्ही बघत राहा. धन्यवाद.